माजी महापौर प्रतिभाताई चौधरींच्या पाठपुराव्याला यश, प्रभाग चार मध्ये उद्यान होणार विकसित. आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते उद्यान विकास कामाचा शुभारंभ. देवपूर प्रभाग क्रमांक चार मधील जयहिंद कॉलनीत नव्याने विकसित होणार आहे. माजी महापौर प्रतिभा चौधरी यांचे गेल्या काही महिन्यांपासून पाठपुरावा सुरू होता. अखेर याला यश आले असून त्याचा शुभारंभ आज आमदार अनुप अग्रवाल, भाजप शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर यांच्या हस्ते करण्यात आला. देवपूर प्रभाग क्रमांक चार मधील जयहिंद कॉलनी व आनंदनगर येथे लागून असलेल्या मोकळ्या जागेत उद्यान विकसित करण्यात येणार असून सदर जागेत जॉगिंग ट्रॅक, ग्रीन जिम, ज्येष्ठ नागरिकांना बैठक व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांची गेल्या अनेक दिवसांपासून होती. सदर बाब लक्षात घेता माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांनी तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजन, स्वीय सहाय्यक संदीप जाधव यांच्याकडे विशेष पाठपुरावा केला होता. सदर काम दलितेतर निधीतून तेवीस लाखांचं काम मंजूर करण्यात आले होते. या कामात उद्यानात जॉगिंग ट्रॅक, ग्रीन जिम, कुंपण भिंत रंगवणे, एलईडी लाईट बसवणे आदी महत्त्वपूर्ण कामे केले जाणार आहेत. तर सदर कामासाठी माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर, आयुक्त अमिता दगडे पाटील, नगर सचिव मनोज वाघ, अभियंता प्रदीप चव्हाण, कनिष्ठ अभियंता वर्षा पाटील यांचे सहकार्य लाभले. तर या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, ओम भैया खंडेलवाल, यशवंत येवलेकर, प्रथमेश गांधी यांच्यासह ज्येष्ठ नागरिक Bhausaheb Deore, advocate M S Patil, Gulabrao Patil, M S Patil, प्राध्यापक मोहन भदाने, सी सी एन आबा देसले, प्राध्यापक शिवाजीराव चौधरी, प्राध्यापक बी एन पाटील, यशवंत गोसावी, निशा चौबे, चारुहास मोराणकर, डॉक्टर संजीवन कुलकर्णी, संजय चोरडिया, प्राध्यापक हर्षदीप पाटील, योगेश मोराणकर, प्रवीण बोरसे, भोजूसिंह राजपूत, निलेश राजपूत, दादा टोंबरे, शेखर कुलकर्णी, नीरज अग्रवाल, संजय ठाकूर, अमोल चौधरी, प्राध्यापक सागर चौधरी सर, अविनाश पाटील, यतीन पाटील, सीमा वाघ, वासुमती पाटील, प्रभाकर देशमुख, संतोष मांडले आदी सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
सतरा अठराला आप- आपल्या माध्यमातूनच आपण डॉक्टर माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या माध्यमातून या उद्यानाला, या मोकळ्या जागेला कुंपण भिंत बांधण्याचं काम केलं होतं. त्या टायमाला पंचवीस लाख रुपये आपल्या माध्यमातून आम्हाला मिळाले होते. नंतर सर्वात महत्त्वाचं, दोन हजार एकोणावीसला कोरोना लागला. त्या कोरोनाच्या आधीच आपले विद्यमान आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शन आणि सहकार्यानेच जी ही लहान मुलांची रेल्वे बाहेर बघताय तुम्ही, बॅटरीची इलेक्ट्रिक रेल्वे आहे, ती त्या टायमाला साडेआठ लाख रुपयाची रेल्वे मिळवून देण्यासाठी अनुप भैयांचं सहकार्य लाभलं होतं. पण कोरोना कालावधीमुळे ते थोडंसं पेंडिंग राहिलं. आता या सर्वे नंबर चौदा अब्लिक एक मध्ये दलितेतर वस्ती योजनेअंतर्गत येथे उद्यान सुशोभीकरण केलं जाणार आहे. यामध्ये जॉगिंग ट्रॅक, पेवर ब्लॉक बसवणे, कुंपण भिंतीला कलर मारणे, रंगवणे, तसेच ग्रीन जिम बसवणे आणि विद्युत पोल, सोलर लाईट बसवणे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी जे पुढं विरंगुळा केंद्र आहे त्याचंही काम आपलं प्रगतीपथावर आहे. आणि इथं आता अभ्यासिकेचं उद्घाटन मागे आपले तत्कालीन पालकमंत्री नामदार गिरीश महाजन साहेब आणि अनुप भैया आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते झालेलं होतं.
धुळे शहराचा विकास मी या अगोदरही सांगत आलेलो आहे, आजही तेच सांगेल का मी रस्ते, गटार, लाईट याला विकास मानत नाही.
सायलेंट.
आम्ही नसतो तर काहीच राहणार.
धुळे शहराचा जर विकास करायचा असेल तर या विकासाला उद्योगाची जोड आहे. जोपर्यंत या शहरात मोठे उद्योग येणार नाही, तरुणांच्या हातांना काम मिळणार नाही, तोपर्यंत अशा ओपन स्पेसवर रात्रीच्या वेळेला युवक बसतील, दारू पितील, चरस गांजे फुकतील, हे बंद होणार नाही. जोपर्यंत त्यांना त्यांच्या हाताला रोजगार मिळणार. आणि हे जे काम आहे, जसं वॉल कंपाऊंडचं काम मागच झालं होतं, आता मोठं त्या ठिकाणी माझं जे आपल्या गिरीश भाऊंच्या हाताने आपण त्याचं भूमिपूजन केलं होतं. आता पेवर ब्लॉकसाठी मुरुम खडी या ठिकाणी पडलेली आहे. रेल्वे तर कधीच त्या टायमाला मी ताई आणि त्या माझ्या मागे लागल्या होत्या तेव्हाच ती रेल्वे आपण आणलेली होती.
मागे लागलो होतो तुमच्या.
मला वाटतं सतरा अठरामध्ये ती रेल्वे आलेली आहे.
सतरा अठरा मध्येच आहे ना भैया, कोरोना लागला.
तर हे सर्व कामं जर आपल्याला आपल्या भागातले करून घ्यायचे असतील, रस्ते असतील, गटार असतील, लाईट असतील, तर त्याच्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक उमेदवार निवडून आणावा लागेल. केंद्रात आपली सत्ता आहे, राज्यात आपली सत्ता आहे, महापालिकेतही आपली सत्ता होती. आता या महापालिकेच्या माध्यमातून आपण देवपूर एकशे पंचेचाळीस किलोमीटर खोदलेलं आहे. एकशे पंचेचाळीस किलोमीटर. दोन अडीच वर्ष प्रत्येक माणसाने आम्हाला शिव्या दिल्या, प्रत्येकाने शिव्या घातल्या, पण आज बघून घ्या, आहे ना फरक? नव्वद टक्के देवपूरचे रस्ते आपण संपवून टाकले, दहा टक्के बाकी आहे. आज जेव्हा तुमची ड्रेनेज हाऊस तुमच्या घरापासून त्या ड्रेनेजला जोडले जाईल, तुमचे सर्वांचे सोस खड्डे बंद होऊन जातील. सोस खड्डे बंद झाले म्हणजे डास, रोगराई हे सर्व बंद होतं. तर त्याच्यासाठी हे करणं गरजेचं आहे. स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत कोणाच्या डोक्यात आलं नाही का अशा अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन टाकून जो आपला घराचा मैला आहे, जो पाणी आपला वाहतो, त्याला फिल्टर करून शेत शेतकऱ्यांना विकावं किंवा नदीत सोडावं, हे फक्त डोक्यात आलं तर मोदी साहेबांनी. या सर्व योजना केंद्रातनं आलेल्या आहेत. अमृत वन मधली योजना आहे.
तर अशा प्रकारे कामांना आता नदीच्या पलीकडे सातशे कोटीची योजना चालू आहे हीच. आता नदीच्या तिकडचे रस्ते आम्ही खोदणार, तिथेही लोक आम्हाला दोन तीन वर्ष शिव्या घालणार आहेत. साहजिक आहे, कारण की सरकारकडे एवढा पैसाही उपलब्ध पाहिजे. आज एकशे पंचेचाळीस किलोमीटर आम्ही देवपूर खोदला होता, याच्यापेक्षा चार गुणा मोठं असलेलं नदीच्या तिकडचा भाग तो जवळपास साडेचारशे पाचशे किलोमीटर खोदणार आहे. आता एवढा काम करण्यासाठी खोदल्यानंतर ते रस्ते करण्यासाठी किती पैसा लागेल, तर ते टप्प्याटप्प्याने होईल. जसं देवपूर झालं टप्प्याटप्प्याने, तसं सर्वच होईल. या शहराचा विकास करण्यासाठी त्याच्यासाठी आपल्याला प्रत्येक भागामध्ये आता येणाऱ्या काळात परत चार पाच सहा महिन्यात निवडणुका लागतीलच महापालिका, तेव्हा आपल्याला आपले नगरसेवक, हक्काचे नगरसेवक जे ठराव करतील, जे शासनाकडं भांडण करून आपल्या आपल्या भागाकरता पैसे आणतील. आता हा तुमचा चार न चार नंबर प्रभाग आणि पाच नंबर प्रभाग, हे दोघं प्रभाग जर धरले, चार आणि पाच लागूनचे प्रभाग, त्या दोघं प्रभागांमध्ये आजपर्यंत आपण जवळपास नव्वद कोटीच्या वर काम केलं या पाच वर्षात. नव्वद कोटी. तुम्हाला यादी देऊ शकतो आम्ही, कोणतं काम किती लाखाचं केलं, यादीप्रमाणे तुम्हाला नाव देऊ, चार आणि पाच नंबरचे प्रभाग. तर या पाच वर्षात अशी काय जादूची कांडी होती आपल्याकडे का आपण आता छत्रपतीचं स्मारक त्या ठिकाणी आपण बांधतोय मनोजच्या समोर. मुंबई एअरपोर्टला जेही कोणी गेलं असेल तिथं बघितलं असेल, असा छत्रपतींचा उभा एक स्मारक आहे, तो स्मारक आपण त्या ठिकाणी आणतो. त्या स्मारकाचं कामही सत्तर टक्के झालेलं आहे. आता फाउंडेशनचं काम त्या ठिकाणी चालू आहे, तुम्ही जाऊन बघा. आता इतके हरामखोर लोक आहेत, त्याच्या विरोधात कोर्टात चालू आहे. कुठंतरी काम करत असताना काहीतरी चुका असतात. एखादा छोटासा खड्डा त्या पाईपलाईनच्या याच्यावर धसला असेल, पडला असेल, त्या खड्ड्यात जाऊन बसून गेले आणि फोटो. तुम्ही काम करून द्या, फोटो काढण्यापेक्षा माझं एक मत आहे, काम करून द्या. शंभर टक्के एखादा माणूस जर परफेक्ट राहिला असता तर तो देव झाला असता. माणसाकडनं चुका झाली असेल, एवढासा खड्डा पडला होता तो, किती बावाटा त्याचा. इथंच कुठे कोणत्या रोडला पडला होता तो? नकाण्या रोड. एवढासा खड्डा
नकाने रोडला.
होईल ना, पडला तर पडला, त्याच्यात जाऊन बसून गेलो.
निवडणूक आहेत ना आता प्रसिद्ध.
काम फदड्याचं करायचं नाही, एक रुपया या शहराच्या विकासासाठी आणायचा नाही. चालू कामांना कसं ब्रेक करता येईल, चालू कामं कसे बंद करता येतील याचं सर्वजण विचार करतात.
ते चांगलं झालं.
आता ते स्मारक का नडत होतं त्याला? जो कोणी गेला असेल कोर्टात त्याचा घेईल मी इलेक्शन पिरियड मध्ये. काय नडत होतं छत्रपतींचं स्मारक, काय नडत होतं?
कोर्टात याचिका दाखल करू. ठीक आहे, आपण लढतोय, पण काय कोणती मानसिकता आहे तुमची? त्याचं नावही जाहीर करू आपण, त्याला तर घेऊ रस्त्यावर, पण हे योग्य नाही. तर ह्या मानसिकतेतनं आपल्याला सर्वांना बाहेर यावं लागेल. चुका होत राहतात, थोडंफार उन्नीस बीस काम होत राहतं आणि त्याचं आम्ही समर्थन करत नाही. जो चुकला असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे, परंतु आंदोलन करून नाहक जनतेला वेठीस धरणं किंवा प्रशासनाला वेठीस धरणं हे योग्य नाही. प्रशासनाची जर आपल्याला साथ असेल तरच काम होत. जर प्रशासनाने ठरवलं, एखाद्या शिपाईने सुद्धा ठरवलं का अनुप अग्रवाल जरी आमदार राहिला तरी त्याला कलेक्टरच्या कॅबिनमध्ये घुसूनही जायचं, तरी मी त्याचं काहीच वाकडं करू शकत नाही. तो बाहेरच मला सांगेल, मॅडमनी आदेश दिलेले, कुणाला मध्ये येऊ द्यायचं नाही, मिटिंग चालू आहे, मी काही नाही करू शकत, चुपचाप बाहेर बसावं. तर ही सांगड आहे, आपल्याला सर्वांना सोबत घेऊन या शहराचा विकास करायचा आहे. आणि जे मुजोर असतील, जे मातलेले असतील, जे भ्रष्टाचारी असतील त्यांनाही आपल्याला सोडायचं नाही. ती आपण लाईन लावली. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पंचवीस एकर जागा रामसृष्टीसाठी या ठिकाणी आपण कायम ऐकत आलो, सफारी गार्डन आपण करणार आहोत. अंगावर सफारी सर्वांनी बघितली, गार्डन कधीच बघितला नाही, ते आपण त्या ठिकाणी करत आहोत. त्याची मोजणी शीट पण आली, मोजमाप पण झालं आणि आता कलेक्टरकडनं महापालिकेने मागणीचा प्रस्तावही सादर केलेला आहे. ती मागणी मंजूर झाल्यानंतर तो प्रपोजल जाईल स्टेटकडं, स्टेटकडनं महसूलकडनं ती जागा महापालिकेला वर्ग होईल आणि त्या ठिकाणी आपण काम चालू करू. आणि या पावसाळ्यात माझी सर्व ज्येष्ठ नागरिकांना विनंती का आपण तिथं झाडं लावणार आहोत. अजून दोन तीन पाऊस पडले, खडखड जागा आहे, सर्व मुरुम चोरलं गेलेलं आहे, मोठे मोठे खड्डे आहेत, मुरुम विकलं गेलेलं आहे हायवेंना. त्या ठिकाणी आपल्याला झाडं लावून दाखवायची, तिथं झाडं जगवायचे. तर दोन तीन पाऊस अजून पडले का त्या ठिकाणी आपण सर्वांनी यावं. आपण पेपराच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचं मोठ्या प्रमाणावर प्रचार प्रसार करूच आणि सर्वांनी इथं येऊन रोपं मी जाणेल, फक्त तुमची मदत पाहिजे, तुमचे हात त्या ठिकाणी लागले पाहिजे.
हो हो शॉर्ट. आज या ठिकाणी जयहिंद कॉलनीमध्ये चौदा ऑब्लिक एक या महा महानगरपालिकेच्या ओपन प्लेसवर अठ्ठावीस लाखाचं फेवर ब्लॉक लावण्याचं कामाचं उद्घाटन धुळे शहराचे माननीय आमदार साहेब, लोकप्रिय आमदार साहेब अनुपभैया अग्रवाल तसेच धुळे शहराचे लोकप्रिय महानगर प्रमुख गजूशेठ आंबडकर व भारत इथे उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ ना-, नागरिक संघ यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ करण्यात आलेला आहे. या ग्राउंडवर माननीय डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या मागच्या पंचवार्षिकला या ग्राउंडला वाल कंपाऊंड देखील यांच्या सहकार्याने आणि अनुपभाई यांच्या सहकार्याने वाल कंपाऊंड बांधण्यात आलेलं होतं. तसेच समोर जे बांधकाम चालू आहे ते ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र व अभ्यासिका उपलब्ध कर-, करून देण्यात आलेली आहे. भैया साहेबांना माझी एक विनंती आहे, भैया साहेब, मी महापौर असताना आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मला कमी कालावधीसाठी महापौर होण्याची संधी मिळाली. महापौर असताना आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मार्गदर्शनाने दहा कोटीचा निधी उपलब्ध झालेला होता, परंतु त्याच्यातला चार कोटीचा निधी प्राप्त झालेला आहे.